Ayodhya नगरी पूर्णपणे बदलते आणि त्यातच सोहळ्याच्या वेळी किंवा भविष्यात सुद्धा रामभक्तांची वाढती संख्या पाहता वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी पहिल्यांदाच अयोध्येमध्ये चार मजली मल्टी लेव्हल पार्किंगची सोय करण्यात आली आहे. या ठिकाणी मल्टी लेव्हल पार्किंग सोबतच रूफटॉप हॉटेल आणि फूड मॉलचं सुद्धा काम पूर्ण होत आहे. हे काम पूर्ण करण्यात येत आहे आणि या सगळ्याचा आढावा घेतलाय वेदांत नेब यानं.
ज्या प्रकारे मुंबई, पुणे किंवा दिल्लीसारख्या स्मार्ट सिटीजमध्ये ज्या प्रकारे मल्टी लेवल पार्किंग असते, अगदी तशाच प्रकारची मल्टी लेवल पार्किंग Ayodhya शहरात सुद्धा निर्माण करण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर चार मजली ही मल्टी लेवल पार्किंग आहे आणि यामध्ये अडोतीस ठिकाणी Ayodhya नगर निगम यांच्याकडून हे अशा प्रकारच्या पार्किंग्स तयार केल्या जातात, जेणेकरून जेव्हा राम भक्त बावीस जानेवारी नंतर मोठ्या संख्येनं Ayodhya नगरीत येतील तेव्हा पार्किंगची व्यवस्था इथे असावी. शिवाय कुठल्याही प्रकारची गर्दी मुख्य शहरांच्या रस्त्यावर होऊ नये यासाठी अशा प्रकारच्या पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. मी जसं म्हटलं की महाराष्ट्रातल्या कंपनीला हे काम मिळालंय, कुठून तुम्ही आहात आणि कशा प्रकारे हे काम मिळालंय?
स्मार्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड ही पुण्यातच उद्योगपती चंद्रकांत मधुकर गायकवाड यांनी चौदा वर्षापूर्वी स्थापन केलेली कंपनी.
बरं,
आज कंपनी महाराष्ट्र, राजस्थान, मध्य प्रदेश, तेलंगणा आणि आई वडिलांच्या आशीर्वादाने, पुण्याईने आज आम्हाला अयोध्येत काम मिळालं प्रभू श्रीरामचंद्रांची सेवा करायसाठी.
अयोध्येत काम, बरं,
आणि आजही याचा मान आपल्या महाराष्ट्रातील एकमेव कंपनी आहे की ती पूर्णपणे सर्व काम करते आपल्या इथे मल्टी लेवल पार्किंग.
टेंडर्स निघाले होते याचे?
हो, टेंडर्स निघाले होते याचे.
बरं, कशा प्रकारे हे पार्किंगची व्यवस्था असणार, किती गाड्या, किती कार्स इथे बसणार?
आता तीनशे वीस कार्स आणि एक हजार पाचशे टू व्हीलर्स इथे पार्क होऊ शकतात.
बरं
याच्या व्यतिरिक्त चार्जिंग, व्हेकल चार्जिंग पॉईंट आहे, फूड कोर्ट आहे, शॉप्स आहेत, रूफटॉप रेस्टॉरंट आहे.
बरं
हो, आणि याच्या व्यतिरिक्त
बरं आणि इथे जर बघितलं तर साधारणपणे सहा किलोमीटर अंतर आहे इथून मंदिराचं, तर मग कशा प्रकारे म्हणजे इथे पार्क गाडी केल्यानंतर पुढे कसं जायचंय?
इथे गाडी पार्क केल्यानंतर इलेक्ट्रिक कार आहेत आणि म्युन्सिपल कॉर्पोरेशनच्या बसेस असतात, त्याच्याने पुढे आपल्याला राम मंदिरापर्यंत जाऊ शकता येते.
इथे फूड कोर्ट सुद्धा तयार केलं जात आहे आणि याच फूड कोर्टमध्ये आपल्याला मराठमोळ्या पद्धतीचं जेवण हे पाहायला मिळणार आहे. म्हणजे थोडक्यात काय तर मराठमोळ्या खाद्य संस्कृती ही अयोध्येत सुद्धा आपल्याला चाखायला मिळणार आहे, पाहायला मिळणार आहे.
इथे दहा प्रकारचे स्टॉल होणार आहेत.
बरं,
त्याच्यामध्ये दहा प्रकारचे आपले महाराष्ट्रीयन समजा मिसळ असेल, वडापाव असेल, इडली, साऊथचं इडली अयोध्येमध्ये त्याचा प्लॅन केलेला आहे.
क्या बात आहे, म्हणजे अयोध्येत. हां, मग
आपण फ्रँचायझी ना हे करून देणार ते.
आणि अशा प्रकारे आता Ayodhya जेव्हा बदलतीये तेव्हा अशा प्रकारे विविध सोयी सुविधा सुद्धा या अयोध्येमध्ये पाहायला मिळत आहेत आणि त्याचं काम मराठी माणसाला महाराष्ट्रातल्या कंपनीला मिळालेलं आहे. कॅमेरामॅन दीपेश महाजन समी वेदांतने, ABP Majha, Ayodhya.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.